नमस्कार, मी कृतिका कदम, ABnine TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. लोकसभा मतदारसंघाच्या 102 जागांसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरता येणार. लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा 19 एप्रिलला पार पडणार. पहिल्या टप्प्यात नागपूर, रामटेक, चंद्रपूर आणि गडचिरोली मतदारसंघांचा समावेश. राज ठाकरे अमित शहांच्या भेटीला, मनसेची महायुतीकडे 2 जागांची मागणी. उदयनराजेंनी घेतली उपमुख्यमंत्री फडणवीसांची भेट, तब्बल 2 तासांच्या चर्चेनंतर सातारा लोकसभेचा तिढा सुटण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंची बुलढाण्यात जनसंवाद सभा. आज राज ठाकरे शिंदे आणि फडणवीसांना भेटण्याची शक्यता. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.